हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओला जे तुम्ही भरभरून कमेंट्स केले ना त्याच्याबद्दल खरंच मी तुमचं मनापासून आभार मानते. तशा कमेंट्स बघितल्या ना की व्हिडिओ बनवायला खूप जास्त मूड येतो आणि जेव्हा अजिबात कमेंट येत नाहीत ना त्यावेळेस असं वाटतं की काय यार, कोणच आपल्याला छान छान कमेंट्स करत नाही. मग व्हिडिओ बनवायचा पण मूड थोडासा ऑफ होऊन जातो. पण कालच्याला कालच्या ज्या व्हिडिओला कमेंट होत्या ना त्या खरंच खूपच भारी होत्या. सकाळची इथं छान अशी सुरुवात झालेली आहे. गुरुवारचा सकाळचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तिथून पड परत कंटिन्यू करते आहे. मस्त आंघोळ वगैरे केली. आज गुरुवारचा माझा उपवास होता म्हणून हेअर वॉश वगैरे केला आणि मग आले किचनमध्ये. पहिल्यांदा धनुसाठी पटकन डोसा बनवून घेतला आणि लास्ट टाईम मी जेव्हा मिक्स डाळीचा डोसा बनवला होता ना तेव्हा खूपच यम्मी झाला होता. म्हणजे टेस्टी तर होताच, पण त्यासोबत मला जमला पण व्यवस्थित होता, अजिबात तव्याला चिकटला नव्हता. आणि मी त्याच हिशोबाने विचार करून ना बाकीची कामं आवरत बसले आणि म्हटलं डोसा सगळ्यात शेवटला करता येईल, काय लोणचं आणि डोसाच द्यायचा होता म्हणून. पण गंमत अशी झाली ना की ते तव्याला इतकं चिकटत होतं ना की म्हणजे जमतच नव्हता व्यवस्थित. चपातीच्या तव्यामध्ये टाकला तोही तसाच झाला, परत मी भाकरीच्या तव्यामध्ये टाकला तोही तसाच झाला. तसे जे काही तोडके मोडके झाले ना तेच पण छान तुपामध्ये भाजून मग मी ते डोसे बनवले आणि तसंच त्याला टिफिनमध्ये पॅक करून दिले आणि एक घरी खायलासुद्धा दिला. म्हटलं तू इथंच खाऊन घे म्हणून. त्याला इतका टेस्टी लागत होता ना की त्याला अजून खायचा होता, पण ना ते व्यवस्थित जमत नसल्यामुळे फक्त तीनच डोसे केले. पण जाऊ देत, लवकरच विचार करून ह्यांना पण सांगून ना मी लवकर डोशाचा तवा घेणार आहे. घेण्याबद्दल पण काहीच नाही वाटत की आपले पैसे जातील, पण जेव्हा ते खराब लागते ना वस्तू तेव्हा मग खूप जास्त टेन्शन येतं. म्हणून मी थोडंसं नको म्हणते डोशाचा पॅन घ्यायला, पण नाही, मुलासाठी तर घेणारच आहे आता. इथे त्याचा टिफिन आणि बॉटल वगैरे पॅक करून घेतली. सगळं आवरून मग मी त्याला स्कूलमध्ये सोडून आले. आणि कालच्या दिवशीच म्हणजे बुधवारी आम्ही गेलो होतो भाजी आणायला. संध्याकाळचं भाजी आणायला गेलो म्हणजे एवढा पश्चाताप झाला ना की आपण का गेलो असेल भाजी आणायला संध्याकाळची, म्हणजे अंधार पडला होता आणि काही व्यवस्थित भाज्यासुद्धा कळल्या नाहीत. पावसामुळे सगळ्याच भाज्या खूप जास्त खराब झाल्यात. आणि बघा ना, आम्ही अशी वांगे घेऊन आलो. फ्लावर तरी पण आतून किडका होता, पण तो एकदम मी साफ करून घेतला. टोमॅटो पण असे एकदम कडक नव्हती, मऊ पडलेली होती. मिरच्या तर काय सांगायलाच नको, त्या मिरच्यांचा इतका घाण स्मेल येत होता ना, त्यातून पण ज्या खराब झाल्या होत्या ना त्या टाकून दिल्या. जेवढ्या चांगल्या होत्या तेवढ्याच मिरच्या मी स्वच्छ धुवून ठेवल्या. दुपारीच हे सगळं माझं आवरलेलं होतं.
आज दिवसभर सारखी लाईट जात होती, म्हणजे गुरुवारी आमच्या इकडे सारखी लाईट जाते, म्हणून मग ना मी आपलं भरपूर खोबरं खिसून ठेवलं, कारण वेळ होता माझ्याकडे, व्हिडिओ वगैरे काही शूट करत नव्हते. लसूण सोलून ठेवला डबा भरून. आणि हो सांगते तुम्हाला, जास्त लसूण आधीच सोलून ठेवायचा नाही, जसं आपल्याला लागते ना तसं सोलायचं आणि फ्रीजमधला लसूण ना वापरायचाच नाही जास्तीत जास्त. मी ते सगळं अवॉइड करते आता, म्हणजे करून ठेवतच नाही ना लसूण खोबरं ना मसाला. ज्या गोष्टी मला लागतात ना मी त्याच टायमिंगला करून घेते. आधी करून ठेवायचा अट्टहास करत नाहीत, कारण त्या आपल्या हेल्थसाठी चांगल्या नाही आहेत म्हणून. लसूण मला आज संध्याकाळीसुद्धा वापरायचा होता, उद्या सकाळीसुद्धा वापरायचा होता, म्हणून मग मी थोडासा एक्स्ट्राचा सोलून ठेवला. जास्त काही नव्हता सोललेला, थोडाच. आणि खोबरं पण खिसून ठेवलं होतं, खोबरं काही खराब होत नाही. मला आत्तासाठी सुद्धा लसूण पाहिजे होता आणि सकाळी मला पराठे बनवायचे दुधी भोपळ्याचे, मग त्याच्यासाठी सुद्धा हवा होता. आणि जास्त लसणाशिवाय टेस्ट लागत नाही. इथं मला ना शेपूची भाजी बनवायची होती, तीसुद्धा ना खूपच आतून खराब झालेली होती. अख्खी मोठी पेंडी होती, पण त्यातून मी एवढूसा फक्त शेपू निवडून निवडून घेतला. म्हणजे जवळजवळ दीड दोन तास मी भाज्याच निवडत होते. दोन कोथिंबीरच्या गड्ड्या होत्या त्या व्यवस्थित निवडल्या, शेपू निवडला, बाकीच्या सगळ्या भाज्या. इतकी घाण मी घरामध्ये करून ठेवली होती ना, म्हणजे हॉलमध्ये सगळी घाणच होती. व्हिडिओ शूट केला नाही कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे लाईटचा खूपच इश्यू असतो गुरुवारच्या दिवशी, त्याच्यामुळे मग मोबाईल चार्जिंग संपतं, कधी रात्रीची लवकर नाही आली तरी मग मोबाईलचा टॉर्च वगैरे लागतो, म्हणून मग मी त्या तयारीमध्ये राहिले होते. संध्याकाळी लाईट आली आणि त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ शूट करायला घेतला. ह्याच्या आधी पण मी किती वाजेपर्यंत बसले होते, जवळजवळ आठ वाजेपर्यंत बसले होते. मला म बारीक करायचं होतं लसूण आणि मिरची म्हणून, पण लाईट काय येत नव्हती, त्याच्यामुळे निवांतच बसून राहावं लागलं. इथे शेपूची भाजी मस्त कट करून घेतली आणि मुगाची डाळ आहे ना ती आधीच मी भिजायला घातली होती, कारण ना शेपूची भाजी मूग डाळीशिवाय अपूर्ण आहे. तुम्ही कशाची डाळ टाकता त्याच्यामध्ये ना मला नक्की सांगा. आम्ही ना मूग डाळ टाकतो. आणि मी खरं सांगू का तुम्हाला, अधि म्हणजे अगदी माझं प्रामाणिक मत सांगते बरं का, किंवा मी पहिलं ना अशी होते की मला ह्या भाज्या कधीच मी खाऊन नाहीत बघितल्या. दोडका असेल, वांगा असेल, बाकी अशा बऱ्याच भाज्या आहेत त्या मी खाऊन नव्हत्या बघितल्या, पण मला ना ते आवडतच नव्हत्या. म्हणजे मी डायरेक्टलीच असं म्हणून टाकायची की नाही मला आवडतच नाही ते. पण जसं मी लग्न झाल्यापासून खायला शिकले ना, म्हणजे खायला लागल्याच सगळ्या भाज्या, तर त्याची टेस्ट म्हणजे खूपच छान लागते. पण न खाताच माझं असं मत होतं की नाही ही भाजी चांगली नाही लागत म्हणून. शेपूच्या भाजीचंही सेम तसंच होतं. पण ना मी जेव्हा प्रेग्नंट होते ना त्यावेळेस मला शेपूची भाजी मला वाटते खायची खूप जास्त इच्छा झाली होती, म्हणजे वास आला तरी खायची इच्छा होत होती, म्हणून मी तेव्हापासून बनवायला लागले ना, ती मला खूपच जास्त आवडायला लागली. लाल माटाची भाजी असते ना तीसुद्धा मला अजिबात आवडत नव्हती, पण प्रेग्नन्सीमध्ये मी ती पण खूप जास्त खाल्ली आणि त्यामुळे ह्या भाज्या खायची मला सवय लागली. नॉनव्हेजसुद्धा मी ना अतिप्रमाणात कधीच खाल्लं नव्हतं, म्हणजे माझ्या लाईफमध्ये आठवते तसं तर नाहीच, पण जेव्हा प्रेग्नेंट असताना धनुष आठ महिन्याचा पोटामध्ये होता त्यावेळेस मला इतकी क्रेविंग झाली ना चिकन चिकनची आणि फिशचीसुद्धा. मग तेव्हापासून माझं ते आहारात सारखंच वाढत गेलं. डिलिव्हरीनंतरसुद्धा मी तेच खाल्लं, त्याच्यामुळे मला ह्या सगळ्या भाज्या खायची सवय लागली. आणि छान वाटते की मी इतकी वेडी समजले ना स्वतःला की तू शेपूची भाजी खात नव्हतीस, एवढी टेस्टी भाजी असूनसुद्धा.
माझ्या जाऊबाईंनासुद्धा ना जी गौराई गणपतीमध्ये भाजी बनते ना शेपूची, ती खूप जास्त आवडते आणि त्या नेहमी सांगायच्या नाही का खूप छान लागते, मला त्यावेळेसची भाजी तर खूप जास्त आवडते. मग तर माझा उल्हास अजूनच वाढत गेला आणि मला पण ती शेपूची भाजी खूप जास्त आवडायला लागली. आज एकटीसाठी मी शेपूची भाजी बनवली होती, कारण ह्यांच्यासाठी नॉनव्हेज होतं. काल रात्रीचं तेच खाणार होते, म्हणून मग एकटीसाठी छान अशी भाजी बनवली आणि सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. जेवण झालं की लगेच भांडी वगैरे आवरून घेतली. परत धनुचा होमवर्क घ्यायचा होता. धनुषचे पप्पा संध्याकाळी उशिरा घरी येतात आणि ते आल्यानंतर ना जर होमवर्कला धनुषला बसवलं तर मग त्याची पंचायतच होते. म्हणजे त्याला त्यांच्याकडून काय होमवर्क करायचा नसतो, मग त्याला तिथं मी हवी असते. माझी भांडी घासून होईपर्यंत त्याने एवढं रडून घेतलं ना की बासच. मी पटकन भांडी घासली, त्याचा होमवर्क घेतला आणि डायरेक्टली झोपी गेले. रोज रोज तेच शूट करायचं म्हटलं की कंटाळा येतो, म्हणून मी व्हिडिओ तिथं स्टॉप केला आणि हा दुसऱ्या दिवशी सुरू केला, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सुरू केला हा व्हिडिओ. मला ना किचनमधली cleaning करायची होती. काय होतं ना, वरवरचं नुसतं क्लीन असून काहीच उपयोग नाही. मला पहिली सवय होती, खरं सांगते बरं का, वरवरचं आवरायचं फक्त. पण मी आत्ता ना सगळं म्हणजे माझं स्वतःचं घर आहे किंवा असं ह्या गोष्टी मनात नाही घेत. पण जेव्हा मी पुण्यात राहायला आले ना तेव्हापासून मला ह्या गोष्टींचं वळणच पडलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन करायच्या, वरचं वरचं नाही तर आतूनसुद्धा सगळं क्लीन झालंच पाहिजे. असं मग मी मला सवय लावून घेतली आणि इथं आल्यापासून तर ती सवय माझी अजूनच वाढली आहे. म्हणजे मला करमतच नाही, जर आठ दिवसातून ह्या वस्तू जर बाहेर काढल्या नाहीत तर मला चैनच पडत नाही, असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. कांदा बटाट्याचे जाळे तर तुम्ही बघत असाल मी कितीच वेळा क्लीन करत असते, म्हणजे आठ दिवसातून चार दिवसातून तर एकदा काढतच असते आणि सगळं क्लीन करते. ट्रॉल्या ज्या मला निघतात व्यवस्थित साफ करता येतात ना त्या मग मी नेहमीच करत असते. आता इकडच्या साईडच्या त्या दिसत आहेत ना त्या खूपच डिफिकल्ट आहेत, म्हणजे त्यातलं सामान काढा, ते सगळं बाहेर काढा, परत जाळ्या मग क्लीन करा आणि ते व्यवस्थित होतसुद्धा नाही, त्यामुळे मी कंटाळा करते. पण इकडच्या ज्या साईडच्या आहेत ना, गॅसची टाकी असते तिथं किंवा जिथं एक्स्ट्रा टाकी असते तिथं किंवा सिंक खाली, ते सगळं मी वरच्यावर क्लीन करत असते. ह्या पिशव्यांचा इतका चांगला उपयोग होतो ना, म्हणजे कचऱ्यासाठी डस्टबिन अजिबात खराब होत नाही. रोजच्या दोन पिशव्या तरी लागतात आणि जेव्हा कधी पिशव्या संपत येतात ना त्यावेळेस मग मी भाजी आणायला जाते आणि मग बऱ्याचशा पिशव्या घेऊन येते आणि त्याच्यामुळे ना खूप छान वाटते, म्हणजे डस्टबिन खराब व्हायचं काही टेन्शनच राहत नाही. सिंकच्या खाली पण मी ते माठ वगैरे ठेवलेले, तिथं पण खूप जास्त अशी गजबज होतीये. आता विचार करते ते काढून वरती ठेवून द्यायचं, जेणेकरून जागासुद्धा कमी होईल आणि वरचे वर cleaning करत राहिलं ना की आपल्याला क्लिनिंगचासुद्धा जास्त त्रास होत नाही. मला रोजच्या किचनमध्ये एक ते दीड तास आरामात लागतोच वरची वरची cleaning करायला. भांडीही घासायला वेळ लागतो, मग ही बाकीची कामं त्याच्यामध्ये नाहीत होत. आणि जेव्हा असं मनाला वाटतं की न वाटतं ना की नाही आता हे क्लीन दिसतच नाही आहे, त्यावेळेस मग मी अशी डीप cleaning करायला काढते. आता दोन दिवस आम्ही जाणार आहे बाहेर, आल्यानंतर ना मग मी ह्या सगळ्याच गोष्टी परत क्लीन करायला घेणार. चहा पावडर साखरचं पण जे भांडं रिकामं झालं होतं ना ते सुद्धा घासून ठेवलं, साखरेचा मोठा डबासुद्धा घासून ठेवला. मग आले मी हॉलमध्ये. आज सगळीकडे घरामध्ये पसाराच पसारा होता, कुठेच अशी मोकळी जागा नव्हती की तिथं पसारा नाही आहे किंवा तिथं घाण नाही आहे.
धनुषला जसं मी स्कूलमध्ये सोडून आले ना तसं जे मी काम करत होते त्याला आणायला जाईपर्यंत कंटिन्यू माझं काम सुरूच होतं. दोन मिनटंसुद्धा असं बसायला वेळ नाही भेटला. आणि जी रेग्युलरची कामं असतात ना त्या गोष्टींना पण तेवढाच वेळ लागतो आणि जी अशी एक्स्ट्रा cleaning असते ना त्या त्याला पण तेवढाच वेळ लागतो. कारण ना पटपट आवरण्याच्या पण आपण मागं असतो आणि ते व्यवस्थित क्लीन झालं झालंसुद्धा पाहिजे असे पण मनामध्ये विचार असतात. हॉलमध्ये बेडरूममध्ये एवढ्या काय जाळ्या नव्हत्या, थोड्याफार होत्या. तर चला म्हटलं आता तेही क्लीन करून घेऊयात, एकदा घेतलाच आहे झाडू हातामध्ये. तर नेहमीच मी ना काय करते माहिती आहे का, झाडू वगैरे मारत असताना इकडून तिकडून क्लीन करतच असते. जेव्हा भिंतींवरती झाडू मारतो ना आपण तेव्हा फरशी कशी क्लीन होते तशाच भिंतीसुद्धा क्लीन होतात. धनुषने आता बऱ्यापैकी म्हणजे हातपाय कुठं लावून खराब हात वगैरे लावून सगळीकडचं खराब करून टाकले. व्हिडिओमध्ये काही एवढं क्लिअर दिसत नाही पण ते डोळ्यांना समोर दिसतं. खूप दिवस झालं म्हणत होते की हे सगळंच क्लीन करायचं म्हणून, दरवाजे वगैरे क्लीन करायचे आहेत, पण रोजच्या कामातून एवढा काय असंच वेळच भेटत नाही. तरी पण मग जेव्हा वेळ भेटतो, जेव्हा मनापासून काम करायची इच्छा असते ना त्यावेळेस माझा हात सारखा असा काही ना काहीतरी चालूच असतो. I hope मला असं बघून तुम्हाला पण काम करायची इच्छा झाली असेल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा त्याच कमेंट होत्या की तुला काम करताना बघून आम्हालासुद्धा काम करायची खूप जास्त इच्छा होते आणि होतंच. मीही अशीच आहे. मी पण आधी यूट्यूबर म्हणजे जे आपली हाऊस क्वीन आहे ना तिचे व्हिडिओ बघायचे आणि नंतर मग कामाला सुरुवात करायची. अगदी अगदी मी प्रेग्नेंट होते तेव्हासुद्धा तसंच माझं रुटीन असायचं. पहिले व्हिडिओ बघायचे आणि नंतर मग लगेच कामाला लागायचे. इथं ना खूप दिवस झालं मी हे रॅक घेतलं होतं, तुम्हाला पण मी दाखवलं होतं ॲमेझॉनवरून जेव्हा काही काय खरेदी केली होती तेव्हा. आज एका दादांना बोलवलं होतं ड्रिल करण्यासाठी, तर ते आले होते, त्यांनी मस्त ड्रिल वगैरे करून दिलं, ते लावूनसुद्धा दिलं व्यवस्थित. आणि ते इतकं छान वाटत होतं ना की ते तुम्हाला पण बघायला आवडेल. किचनमध्ये एक छोटासा बदल आहे ना, आपली पावलं तिकडंच वळवत असतो. मी तर ना म्हणजे लावलं हे पाच साडेपाचच्या दरम्यान, पण मी किती वेळ किचनमध्येच होते की नाही आता हे लावलं आहे किती छान दिसते बघायचं. आणि हे तुम्हाला पण मला अगदी जवळून दाखवायचं होतं. ज्या काही वस्तू मला तिथं सेट करायच्या होत्या त्या केल्या. एक मनी प्लांट होता ना माझा, दोन होते ते दोन्ही पण उडून गेले खिड खिडकीतून वाऱ्याने. त्याच्यामुळे आत्ता सध्या माझ्याकडे ना मातीमधलाच मनी प्लांट आहे, पाण्यामधला नाही आहे. लवकरच एक छोटासा मनी प्लांटसुद्धा मी घेणार आहे. हा नळाची ना मुवमेंट होते त्याच्यामुळे ना खूप छान वाटतं की आपल्याला जसं पाहिजे तसं फिरवता येतं. नळाच्याच एकदम साईडला ना हे मी स्टँडसुद्धा लावून घेतला आणि त्याच्यावरती सगळं सामान अगदी व्यवस्थित बसलंसुद्धा. हे प्युरिफायरची जी पाईप आहे ना ती व्यवस्थित लावली ना की मग सगळं व्यवस्थितच होऊन जाईल. चला आजच्या एका नवीन किचनमधल्या गोष्टीसोबत मी माझा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.